रामकृष्ण हरी. माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, मी आता इथे 2-4 रताळी घेतलेली आहेत. मस्त रताळी धुवून घेतलेली आहे आणि त्याला लागणारे साहित्य ही साखर आणि गावरान तूप. आपल्याला साखर काही एवढी यूज नाही करायची, पण फक्त मी तुम्हाला दाखवलेली आहे, जशी लागेल तशीच यूज करायची. आता मस्तपैकी रताळ्याची ह्या आपण साल काढून घेऊया. बघा, अगदी छान पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची, म्हणजे कसं आहे, वरचं पूर्ण खराब वगैरे सगळं निघून जातं. मी अशी संपूर्ण रताळ्यांची साल काढून घेणार आहे. बघा, हे बघा, संपूर्ण रताळ्याची साल काढून झालेली आहे. आता आपण त्यांना कट करून घेऊया. हे वरचे थोडेसे साईडची घाण असते ना, तीसुद्धा कापून काढूया. प्रत्येक तुकड्याची अशी साईज घाण काढून टाकूया, म्हणजे कसं आहे, संपूर्ण घाण निघून जाईल आणि अगदी असे पांढरे शुभ्र रताळे हे दिसतील. आता आपण याच्या छोटे छोटे काप करून घेऊया. असे मस्तपैकी छोटे छोटे काप करायचे, लई जाड बी करायचे नाही. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण रताळी चिरून घ्यायचेत. बघा, इकडं तोपर्यंत कढई ठेवूया, कढई तापायला. कढई तापस तोपर्यंत आपण तिकडं पूर्ण चिरून घेऊया, ते आता काप काढून घेऊया. आणि एवढा छान पदार्थ होतो ना हा, अगदी पेढ्यासारखा लागतो, इतका मस्त होतो उपासाचा हा पदार्थ. आता आपण आहे ना त्याच्यात गावरान तूप ओतूया. हो का, मस्तपैकी गावरान तूप घेतलेलं आहे, ते मी त्याच्यात टाकून घेते. आता हे पूर्ण तूप आपण विगरून देऊया त्यात आणि मस्तपैकी गरम झालं पाहिजे एकदम चांगलं. तूप ज्यावेळेस चांगलं गरम होईल ना, त्यावेळेस आपल्याला त्याच्यात ते काप टाकून घ्यायच्यात. आपण कट केलेले, हो का, अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आणि इकडं आपलं तूप बी आता गरम झालेलं आहे.
आणि पूर्ण काप आता मी त्याच्यात टाकून देते. अशा पद्धतीने तुम्ही कधी केले का ही रताळी? खूप छान होतात. आणि आता हे आपण टाकलं आहे ना, हे पूर्ण आपल्याला असं परतून घ्यायचं आहे, संपूर्ण परतून घ्यायचं आहे. चांगलं 5-1 मिनटं चांगलं हलवायचं, फास्ट गॅस करून अगदी मस्त परतायचं. म्हणजे कसं आहे, संपूर्ण फोडीला आपलं तूप लागतं आणि त्या फोडी अशा परतून बी अगदी छान पद्धतीने निघतात. आणि आपल्याला कसं आहे, असं केलं ना आपण दुसऱ्या वेळेस जे रताळं आपण वाफळून घेतो तसं कधीच करणार नाही. असंच कायम करत राहता तुम्ही, एवढं छान लागतं हे. तुम्ही अशी पद्धत नक्कीच करून बघा. आता मी त्याच्यात आहे ना साखर टाकणार आहे, आपल्याला हवी तेवढीच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. आपल्याला किती गोड आवडतं किती नाही, कुणाला नाही आवडत त्याच्यानुसार टाकायची. हो का, मी काही साखर ठेवून दिलेली, आता त्यातली निम्मीच साखर टाकलेली. आणि पूर्णपणे आपल्याला हलवून घ्यायचे, मिक्स करायचे, साखर संपूर्ण ह्याला लागली पाहिजे आपली. हे बघा, आता मी पूर्ण हे संपूर्ण हलवून घेते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना, नक्कीच मला एक सबस्क्राईब लाईक करा. तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा आणि माझे व्हिडिओ शेअर करीत जा मैत्रिणी. याच्यात आपल्याला आता थोडीशी विलायची पावडर बी घ्यायची आहे, म्हणजे छान सुगंध सुटतो. हे बघा, हे मी पूर्ण आता मिक्स करून घेते. संपूर्ण मिक्स करून घ्यायचे ते आटे आणि त्याला अजिबात पाणी का काय वापरायचं नाही आहे, अगदी वाफेवर शिजून द्यायचं, कारण की साखरेचं पाणी होतं. आता याच्यावर मी ना झाकण ठेवणार आहे बघा. आणि आपल्याला वारंवार ते चेक करायचे की ते शिजलं किती शिजलं आहे काय, आणि पुन्हा हलवून त्याच्यावर परत झाकण ठेवायचे. आता परत एकदा आपण खालवर करूया आणि झाकण ठेवून देऊया त्याच्यावर. आता बघा, मी परत झाकण ठेवते.
आणि आपण आता परत चेक करूया, तरी बी ते अजून थोडं कच्चंच असन. आणि गॅस कसा आहे, मंदच ठेवायचा, संपूर्ण होतोपर्यंत गॅस मंदच ठेवायचा, अजिबात फास्ट करायचा नाही गॅस. आणि आता परत ठेवलेलं आहे, परत एकदा बघते चेक करून शिजले काय. आता याला पूर्ण हलवूया आणि पाहूया की आपले रताळ्याचे काप शिजलेत का काय. हे बघा, आता हे शिजलेले आहे. मी आता तुम्हाला काढून दाखवते. खूप छान टेस्टेड अशी ही रेसिपी आहे, खूप मस्त लागते बघा. तुम्हाला वाटलं ना त्याच्यात काय वेगळं घालायचं तरी घालू शकता, ड्रायफ्रूट. हे बघा कसं वाटतंय तुम्हाला. आपले हे पूर्ण काप शिजून झालेले आहेत, अगदी मऊ लुसलुशीत. आता मी हे तुम्हाला पूर्ण ताटात काढून दाखवते, कारण की आपल्याला त्याच्यावर बेसन बटाटा हा केलेला आहे, तिखट आणि गोड. चला उद्या भेटूया, बाय.